नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
सिंधुदुर्गात ठाकरे गटाचं बळ वाढणार, राणेंना आव्हान देणारा जुना शिवसैनिक घरवापसी करणार, चर्चेला उधाण. तुम्ही फोन घेतला नाही, माझ्या आईचा मृत्यू झाला, मिंटू जाधव यांनी सुजय विखे यांना भर सभेत सुनावलं. वेळ आली तर तुरुंगात जाईन, पण दबावाला भीक घालणार नाही, धैर्यशील मोहितेंचा फडणवीसांना जोरदार उत्तर. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये सर्वात मोठा भूकंप होणार, बडा नेता भाजपमध्ये जाऊन राज्यपाल होणार, प्रकाश आंबेडकर यांचा गौप्यस्फोट. उदयनराजेंच्या समर्थनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा सरदाराचे थेट वंशज मैदानात. कारखाना वाचत असेल तर मी कुठेही जायला तयार, फडणवीसांच्या भेटीनंतर अभिजित पाटलांचं सूचक वक्तव्य. विठ्ठल कारखान्यावर बैठक संपन्न. हिंदूंना एकमेकात लढवून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा काँग्रेसचा मनसुबा, योगी आदित्यनाथ यांचा गंभीर आरोप. निवडणूक आयोगाने तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री आणि भारत राष्ट्र समितीचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांना दिला जोरदार दणका. आचारसंहितेचे उल्लंघन केल्याप्रकरणी राव यांच्यावर केला गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत फलटण येथे महायुतीची प्रचार सांगता सभा. पुण्यात आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्याला प्राधान्य असेल, मुरलीधर अण्णांचा विश्वास.